नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बाराव्या दिवसाची असाइनमेंट या व्हिडिओमध्ये सॉल्व करायची आहे. पहिला प्रश्न, ट्रायंगल ए बी सी आणि triangle P Q R similar आहेत. पहा, ट्रायंगल ए बी सी आणि ट्रायंगल पी क्यू आर हे दोन ट्रायंगल सिमिलर आहेत. जर दोन ट्रायंगल सिमिलर असतील तर त्यांचे करस्पॉन्डिंग अँगल कॉन्ग्रंट असतात, बरोबर आहे. म्हणजे A angle P angle congruent आहेत, बी अँगल आणि क्यू अँगल कॉन्ग्रंट आहेत आणि सी अँगल आणि आर अँगल कॉन्ग्रंट आहेत. येथे आपल्याला ट्रायंगल ए बी सीमध्ये ए आणि बीचं मेजरमेंट दिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला सी अँगल काढता येईल, बरोबर आहे. पहा, ट्रायंगल ए बी सी आपण काढू. समजा हा ट्रायंगल ए बी सी आहे, तर ए अँगल फोर्टी डिग्रीचा आहे, हा angle forty degree, B angle thirty फाईव्हचा आहे, तर सी अँगल किती असेल? तीन अँगलची ॲडिशन वन एटी असते, त्यापैकी दोघांची ॲडिशन सेवन्टी फाईव्ह आहे, बरोबर आहे. फोर्टी आणि थर्टी फाईव्ह म्हणजे सेवन्टी फाईव्ह, म्हणजे वन एटीमधून जर सेवन्टी फाईव्ह मायनस केले आपण तर वन हंड्रेड फाईव्ह, म्हणजे हा अँगल किती असणार आहे? वन हंड्रेड फाईव्ह, बरोबर आहे. C angle one hundred five डिग्रीचा आहे, म्हणजेच आर अँगल किती असेल? वन हंड्रेड फाईव्ह डिग्रीचा, कारण सी आणि आर हे करस्पॉन्डिंग अँगल आहेत आणि ट्रायंगल ए बी सी आणि पी क्यू आर सिमिलर आहेत, म्हणजे option number D is correct answer. दुसरा प्रश्न, ट्रायंगल एल एम एन आणि क्यू टी पी हे दोन ट्रायंगल सिमिलर आहेत. पहा, ट्रायंगल एल एम एन आणि सिमिलर आहे ट्रायंगल क्यू टी पी. आपल्याला काय दिलेलं आहे? फोर टाइम्स एल एम. पहा, four times L M equal आहे थ्री टाइम्स क्यू टी, हे दिलेलं आहे आपल्याला, बरोबर आहे. यावरून आपण असं लिहू शकतो, एल एम हे क्यू टी या साईडला आणले तर डिव्हिजनमध्ये येतील आणि हे फोर या साईडला डिव्हिजनमध्ये जातील, बरोबर आहे. म्हणजे L M upon Q T आपल्याला व्हॅल्यू ही मिळेल, बरोबर आहे. आणि आपल्याला एल एनची लेंथ दिलेली आहे सिक्स, तर आपल्याला लेंथ कोणती? पी क्यूची काढायची. पी क्यू लेंथ किती असेल हे काढायचं आपल्याला, बरोबर आहे. हे दोन ट्रायंगल सिमिलर आहेत म्हणजे त्यांच्या करस्पॉन्डिंग साईड्स या प्रपोर्शनमध्ये असतात, बरोबर आहे. म्हणजे आपण एल एम अपॉन पहा L M upon Q T लिहू शकतो, इक्वल आहे M N upon T P, पहा M N upon T P आणि इक्वल आहे एल एन आणि P Q, L N P Q किंवा क्यू पी, पी क्यू लिहू आपण कारण पी क्यू काढायचं आपल्याला. पहा, आता L M upon Q T हा रेशो किती आला? थ्री अपॉन फोर आला, बरोबर आहे. आपल्याला एल एन साईड दिलेली आहे सिक्स, बरोबर आहे. म्हणजे आपण असं लिहू शकतो, याचा विचार करायची गरज नाही आपल्याला, L N upon P Q, बरोबर आहे. ही व्हॅल्यू ही आहे आणि हे ॲज it is घेतलेलं आहे आपण. एल एनची लेंथ आपल्याला सिक्स दिलेली आहे, म्हणजे three upon four L N six आहे. यावरून पी क्यू काढता येईल आपल्याला. Therefore cross multiplication three into P Q equal to six into four, पहा, म्हणजे काय होईल? पी क्यू इक्वल टू हे ट्वेंटी फोर होतील आणि हे थ्री डिव्हिजनमध्ये येतील. Therefore P Q equal to eight होईल, बरोबर आहे. म्हणजे option number C is correct answer. पहा, दुसरा प्रश्न, ट्रायंगल आर एस टी हा ट्रायंगल सिमिलर आहे ट्रायंगल एक्स वाय झेड. पहा, या रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या आहेत. आर अँगल, पहा, आर अँगल कॉन्ग्रंट असेल एक्स अँगलला, बरोबर आहे. म्हणजे येथे काय लिहिणार आपण? Angle x. या ट्रायंगलचं पहिलं लेटर तर हे पहिलं लेटर, हे दुसरं तर हे दुसरं. एस अँगल कॉन्ग्रंट असेल वाय अँगलला, एस कॉन्ग्रंट अँगल, पहा, एस आणि वाय कॉन्ग्रंट आहेत. टी अँगल कॉन्ग्रंट असेल झेड अँगलला, अँगल झेड. पहा, ट्रायंगल आर एस टी आणि सिमिलर आहे ट्रायंगल एक्स वाय झेड. पहा, आता आपल्याला साईड लिहायचे आहेत R T upon X Z. पहा, R T upon X Z, बरोबर आहे. आता वाय झेड, पहा, वाय झेड तर हे काय होईल? S T. पहा, R S upon X Y, हे R S upon X Y. पहा, पहिले दोन लेटर तर हे पहिले दोन letter R S upon X Y, तर एस टी. पहा, दुसरं आणि तिसरं लेटर तर येथे दुसरं आणि तिसरं letter Y Z. X Y, पहा, एक्स वाय पहिलं आणि दुसरं लेटर आहे येथे, तर येथे काय होईल? R S. Draw rough figures of similar triangles. पहा, दोन सिमिलर ट्रायंगलची आपल्याला रफ फिगर काढायची आहे. समजा हा एक ट्रायंगल काढला आपण आणि एक याप्रमाणे छोटा एक ट्रायंगल काढला आपण. हे दोन ट्रायंगल सिमिलर आहेत. सिमिलर आहेत म्हणजे यांचे करस्पॉन्डिंग अँगल कसे असतात? कॉन्ग्रंट असतात. म्हणजे हा अँगल या अँगलला कॉन्ग्रंट होईल, हा अँगल या अँगलला कॉन्ग्रंट होईल आणि हा अँगल या अँगलला कॉन्ग्रंट होईल, बरोबर आहे. आपण करस्पॉन्डिंग अँगलला मार्किंग केलेली आहे. सपोज हा ट्रायंगल आपण ए बी सी घेऊ, आपल्याला फक्त रफ फिगर काढायचे आहेत आणि हा ट्रायंगल पी क्यू आर घेऊ. त्यांना नावे पण दिलेली आहेत ए बी सी आणि P Q R. Show their corresponding angles. Corresponding angle दाखवले आपण. एला पी आहे, बीला क्यू आणि सीला आर आहे. विथ सेम मार्क्स. पहा, सारखी मार्किंग केलेली आहे आपण. बीला आणि क्यूला सारखी आहे, एला आणि पीला सारखी मार्किंग आहे. Write their corresponding sides using proper numbers. पहा, आता आपल्याला काय करायचं आहे, सिमिलर ट्रायंगल असेल तर त्यांच्या साईड्स या प्रपोर्शनमध्ये असतात, बरोबर आहे. समजा ही साईड आपण फोर घेतली तर आपण ही टू घेऊ, ही फोर घेतली तर ही टू घेऊ आपण, याची हाफ घेऊ आपण. ही जर एट साईड असेल तर ही किती घ्यावी लागेल? फोर घ्यावी लागेल. ही जर सिक्स असेल तर ही किती होईल? थ्री होईल. पहा, म्हणजे रेशो कसे आहेत? प्रपोर्शनमध्ये आहेत. पहा, असे याप्रमाणे दोन रफ फिगर काढायचे आहेत आणि अशी मार्क नंबरिंग करायची आहे. समजलं मित्रांनो? धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.